शेतकरी मित्रांनो नमस्कार. तूर या पिकामध्ये आपण आलेलो आहे. आता इथे बघा, एक मला अळी दिसलेली आहे. ही अळी आहे पाने खाणारी अळी. आता बघा, मी याला तोडतो. आता हे बघा, ही आहे हिरवी पाने खाणारी अळी. पद्धतशीर दिसत आहे तुम्हाला? दिसत आहे? हां, तर ही अळीला नियंत्रित करण्यासाठी मी याच्या अगोदर सुद्धा 2-3 व्हिडिओ हे बनवलेले होते. परंतु आता वेगवेगळे अळी दिसेल तर तुमच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होईल. तर अशा प्रकारची अळी दिसत असेल तर मी कीटकनाशकाची सुद्धा माहिती या व्हिडिओमधून किंवा मागच्या व्हिडिओमध्ये हे दिलेली होती. तर तुम्ही यासाठी बाजारपेठेमध्ये मिळणारं फेंडॉल 30 ग्रॅम किंवा 30 ml किंवा तुम्ही याच्यामध्ये मार्शल 40 मिली किंवा तुम्ही इमामेक्टिन 12 ग्रॅम सोबत प्रोफेनोफॉस घ्यायचं 30 मिली किंवा प्रोफेनो प्लस सायफरमेथ्रिन सुद्धा 30 ते 35 मिली घेऊ शकता. हमला म्हणजेच क्लोरोपायरिफॉस प्लस सायफरमेथ्रिन यासुद्धा कीटकनाशकाची फवारणी करू शकता. बॅराझाईट सारखे सुद्धा चांगले मॉलिक्यूल आहे, 40 मिली 15 लिटर पाण्यासाठी फवारणी करू शकता. ॲम्प्लिगो आहे, म्हणजेच काय की एक चांगलं कीटकनाशक घेतलं तर यासारख्या अळ्या तुम्हाला नियंत्रित झालेल्या ह्या दिसून येईल. तर घाबरण्याची गरज नाही. मी सांगितलेल्या कीटकनाशकामध्ये तुम्हाला या अळीचं नियंत्रण हे होऊन जाईल. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आपल्या पेजवर नवीन आले असेल तर पेजला फॉलो करून जा. धन्यवाद.